नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या जास्त दुधाच्या गाईला कोणत्या प्रकारचा खुराक द्यावा, पशुआहार द्यावा, किती प्रमाणात द्यावा याची माहिती तुम्हाला असेलच. पण याच्या व्यतिरिक्त आणखीन दोन अशा गोष्टी आहेत त्या आपण आपल्या हाईल्डच्या गाईला देणे खूप आवश्यक असते. कारण या दोन गोष्टी जर आपण आपल्या दुधाच्या जनावरांना नाही दिल्या तर तुम्हाला त्या गाईपासून अपेक्षेप्रमाणे दूध उत्पादन होऊ शकत नाही. तर त्या दोन महत्त्वाच्या गोष्टीची माहिती आपण बघण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, आपली गाय पंचवीस लिटर, तीस लिटर, पस्तीस लिटर याप्रमाणे दररोज देत दूध देत असते, म्हणून आपण खुराकाचे प्रमाणसुद्धा जास्त देत असतो. खुराक जास्त दिल्यामुळे त्या गायीपासून आपल्याला दूध उत्पादन, दूध तर जास्त मिळते, पण दुधाचे उत्पादन जास्त मिळत असल्यामुळे आपण आपल्या लक्षात येत नाही किंवा आपण लक्ष देत नाही की गाईचा बॉडी स्कोअर डाऊन होत आहे किंवा ते अशक्त होत आहे, ती माझावर येत नाही, हळूहळू तिचे दूध उत्पादन घटत आहे, या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही. त्यामुळे काय होते की वरचेवर आपल्याकडे जी जनावरे असतात ती जास्त वेतापर्यंत चांगली राहत नाहीत. म्हणून आपण जास्त दुधाच्या जनावरांना या खुराकासोबत, चांगल्या पशुआहारासोबत, चांगल्या डाएटसोबत बायपास फॅट हा देणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, बायपास फॅट तुम्ही कोणत्याही कंपनीचे वापरू शकता. तुम्हाला जे लगेच आणि तुमच्या तुम्हाला लगेच आणि तुमच्या बजेटमध्ये जे मिळेल, उपलब्ध होईल लवकर, त्या कंपनीचे तुम्ही बायपास फॅट दररोज शंभर ग्रामप्रमाणे आपल्या दुधाच्या जनावरांना देणे खूप आवश्यक असते. कोणत्या कंपनीचा बायपास फॅट वापरायचा हे तुमच्याकडे येणारे जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने सुद्धा तुम्ही वापरू शकता. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीचे दहा दिवस तरी कमीत कमी आपल्याला हा बायपास फॅट वापरायचा, नंतर पुढच्या महिन्यातल्या सुरुवातीच्या दहा दिवस याप्रमाणे तर कमीत कमी बायपास फॅट वापरणे आपल्या हाईटच्या गायींसाठी खूप आवश्यक असते. मित्रांनो मित्रांनो आपण जागरूक पशुपालक असल्यामुळे आपल्याकडे असणाऱ्या प्रत्येक जनावरांच्या योग्य वेळेस आपण डिवर्मिंग करत असतो. त्याचबरोबर योग्य प्रकारचा बॅलन्स डाएट देत असता आपण. अतिशय प्रॉपर पद्धतीने मिनरल मिक्सचर कोणते द्यायचे, चांगल्या ब्रँडेड कंपनीचे आपण देत असता. तरीसुद्धा आपण आपल्या दुधाच्या जनावरांना बायपास फॅट देणे अत्यंत गरजेचे असते. त्याचबरोबर आपण देत असलेला खुराक व इतर चारा किंवा इतर खुराक, चारा, पाणी या सर्व गोष्टी आपल्या गायींना चांगल्या प्रकारे पचन झाल्या तर या सर्वांचा उपयोग होत असतो. म्हणून आपल्या गायींना सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे पचन होण्यासाठी आपल्याला दुसरी गोष्ट करायची आहे ती ईस्ट पावडर आपण आपल्या दुधाच्या जनावरांना देणे खूप गरजेचे असते. ईस्ट पावडर अशी एक गोष्ट आहे की आपण आपल्या गाईला कोणताही चारा, कसलाही खुराक द्या किंवा अचानकपणे आपल्या त्यांच्या फीडमध्ये बदल करा, त्याचे चांगल्या प्रकारे पचन करण्यासाठी काम हे ईस्ट पावडर करत असते. ईस्ट पावडर देण्याचे महत्त्वाचा फायदा हा असतो की आपण देत असलेल्या चाऱ्यामध्ये किंवा खुराकामध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये अचानकपणे त्यांच्या फीडमध्ये जर आपल्या नकळत जर बदल अचानकपणे झाला तर त्याचं बऱ्यापैकी पचन करून घेण्याची ताकद आपल्या जनावरांना या ईस्ट पावडरमुळे मिळत असते. म्हणून दुधाच्या जनावरांना ईस्ट पावडर दररोज देणे खूप आवश्यक असते. तुम्ही कोणत्याही कंपनीची ईस्ट पावडर वापरू शकता, फक्त ती ब्रँडेड असली पाहिजे. सध्या मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्यांचे ईस्ट पावडर आहेत, पण अनेक पशुपालकांना म्हणावा तसा फरक त्या पावडरींचा जाणवलेला नाही. म्हणून मी मुद्दाम ब्रँडेड हा शब्द वापरला आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी कोणत्याही कंपनीचे नाव सांगणार नाही, पण तुम्हाला जी चांगली वाटेल किंवा तुमच्याकडे येणारे जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या अनुभवाने एखादी चांगले ब्रँडेड रिझल्ट येणारी ईस्ट पावडर तुम्ही आपल्या हाईटच्या जनावरांना चालू करणे खूप गरजेचे असते. त्याने नक्कीच तुमचा चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या दुधाच्या गायींना ज्याप्रमाणे चांगल्या प्रकारचा खुराक देतो, एकदम चांगल्या प्रकारचे वैरण देतो, स्टँडर्ड पद्धतीचे मिनरल देतो, स्टँडर्ड कंपनीचे, योग्य वेळेस त्यांचे जंताचे निर्मूलन करतो, त्याचप्रमाणे चांगल्या कंपनीचं बायपास फॅट आणि एकदम स्टँडर्ड कंपनीचे ईस्ट पावडर या दोन्ही गोष्टी देणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, या दोन्ही गोष्टी वापरणे खूप आवश्यक असते. एवढी बारीक आणि एकदम डीपमध्ये माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही, पण आपल्या चॅनलमार्फत मी तुम्हाला एकदम डीपमधील आणि स एकदम प्रॉपर पद्धतीची माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.